Amravati शहरातील मुख्य केंद्र समजल्या जाणाऱ्या राजकमल चौक ते मालवीय चौकपर्यंत असलेल्या उड्डाणपुलाखाली अनेक घुमंतू लोकांनी आपला स्वयंघोषित संसार थाटला होता. उघड्यावर चुली मांडून भोजन तयार करणे, तेथेच विश्राम करणे आणि तिथूनच आपल्या कार्याची सुरुवात करणे अशी त्यांची दररोजची दिनचर्या होती. या दरम्यान दररोज घुमंतू लोकात वाद निर्माण होत असल्याने अनेक दुकानदार त्रस्त झाले होते. अनेक नागरिकांसोबत सुद्धा घुमंतू लोकांनी वाद घातल्याचे सुद्धा याआधी समोर आले होते. याच बातमीचा वृत्तांत आमच्या विदर्भ मतदारने गेल्या आठवड्यात प्रसारित केला होता. अशात आता विदर्भ मतदारच्या वृत्ताची दखल आणि आगामी दिवसात विदर्भ राजाचे विसर्जन रॅली आयोजित आढावा घेत महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या पथकाने आज दुपारी पोलिसांच्या बंदोबस्तात धडक कारवाईला सुरुवात केली. राजकमल चौक, जयस्तंभ चौक, मालवीय चौक येथील उड्डाणपुलाखाली धडक मोहीम राबविण्यात आली. या दरम्यान अनेक घुमंतू लोकांचे साहित्य जप्त करण्यात आले.